तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भाऊच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावना Onkar Graphics Designer. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं नेहमीप्रमाणे स्वागत करतो भावना. <clears throat> तर भावना, आजचा व्हिडिओ तुम्हाला समजलं असेल की कोणत्या टॉपिकला आपण केलेलं भावना. ओके, आज आपण केलेल्या कडक असं भावना तुम्हाला माहीत असेल, मुख्यमंत्री बॅनर डिझाईन पूर्ण एडिटेबल PSD file भेटणार आहे तुम्हाला, PLP file नाही भेटणार आहे भावना, लक्षात ठेवा. जे फोटोशॉप युजर आहेत त्यांच्यासाठी भावना हा व्हिडिओ आहे, लक्षात ठेवा. किंवा मोबाईल युजर असेल ते पण PSD file open करू शकतात फोटोपिया ॲप्लिकेशनमध्ये, जो मोबाईलमध्ये अवेलेबल आहे, लक्षात ठेवा. ऑनलाईन सेम PSD फाईलसारखा प्रोव्हाइड, म्हणजे तुम्हाला मी सर्व समजावून सांगतो. ओके, लक्षात ठेवा. तर चला सुरू करूया आजच्या टॉपिकला भावनो. आज आपण केलेलं भावनो तुम्हाला माहीत असेल, ओके, महाराष्ट्र राज्याचे तुम्हाला माहीत असेल भावनो, ओके, जे आता मुख्यमंत्री जे होणार आहेत किंवा अजून तर माहीत नाही, पण आपल्याला जे ऑर्डर आले जसे बॅनरसाठी बनवण्यासाठी, ओके, त्या पद्धतीने आपण क्रिएट केलेलं आहे, त्यांच्या पद्धतीनुसार, ओके, आपण क्रिएट केलेलं आहे. तुमच्यासाठी मी व्हिडिओ घेऊन येतो आहे. ओके, त्याच म्हणजे जी ऑर्डर आलेली आहे तीच तुम्हाला मी प्रोव्हाइड करतो आहे, जेणेकरून तुम्ही पण ती घेऊन त्याच्यामध्ये थोडं चेंजेस वगैरे जे काही असेल, तुम्हाला जर ऑर्डर वगैरे आल्या तर तुम्ही त्याच्यामध्ये चेंजेस वगैरे करून तुम्ही बॅनर वगैरे डिझाईन घेऊन कस्टमरशी कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, त्यासाठी व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये पासवर्ड असणार आहे भावनो. पासवर्ड पूर्ण ऐकून घ्या, कारण की मी बोलून सांगत असतो, बरेच जण कमेंट करतात की भावनो पासवर्ड एक पण दिसत नाही. तर भावनो पासवर्ड आपल्या कुठल्याच व्हिडिओमध्ये दिसत नाही, तर कानाने ऐकू येतो. ओके, तर चला सुरू करूया आजच्या आपल्या मुख्यमंत्री बॅनर डिझाईनला. ओके, तर इथे बघू शकता हे काय असणार तुम्हाला दिसतंय. ओके, इमेज साईज दाखवून देतो. मेन करते भावनो, कुठलीही डिझाईन बनवायच्या आधी इमेज साईजवरती जायचं. इमेज साईज इथे बघू शकता आपण ठेवलेली आहे पिक्सलमध्ये, हिला आहे इंचेसमध्ये करायचं. इंचेसमध्ये बघू शकता 11 आणि 13 हे जे काय असणार आहे आपण विड्थ आणि हाईट ठेवलेली आहे. ओके, रेझोल्युशन 300 ठेवायचं, ओके मारायचं आहे. ओके मारल्याच्या नंतर कॅनव्हास येईल पोर्ट्रेटमध्ये. इथे बघू शकता बॅकग्राऊंड, हे बॅकग्राऊंड तुम्हाला दिसत असेल, हे बॅकग्राऊंडला आपण बरे सारे इथे बघू शकता. तुम्हाला जर मुवमेंट करून दाखवले तर बघू शकता 1 2 3 4 असे 4-5 बॅकग्राऊंड घेऊन एक मिक्सिंग करून भावनो 1 तासाच्या नंतर जाऊन हा एक कुठेतरी बॅकग्राऊंड झालेला आहे, लक्षात ठेवा. तुम्ही म्हणाल आता 8 मिनिटाचा व्हिडिओ आहे, 8 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व आता घेणार आहे, सर्व डाटा वगैरे म्हणजे जे काही फाईल वगैरे भेटणार आहे, पण त्या 8 मिनिटासाठी भावनो 2 तास लागलेले आहेत सर्व डिझाईन बनवण्यासाठी. ओके, तेव्हा जाऊन कुठेतरी एकदम अशी टॉप क्लास एकदम HD क्वालिटीमध्ये डिझाईन प्रोव्हाइड करतो मी तुमच्यासाठी भावनो. ओके, त्यासाठी बघा नक्की व्हिडिओ. तरी पण व्हिडिओ बघत नाहीत भावांनो, कारण की जर तुम्हाला दाखवून दिलं ना व्ह्यू ड्युरेशन तर तुम्ही बघून घ्या. ओके, तर व्ह्यू ड्युरेशन असतो भावांनो 8 मिनिटाचा व्हिडिओ आहे तर 2 मिनटं बघतात. ओके, लक्षात घ्या. एक जर समजा सॉरी 20-15 मिनिटाचा असेल ना व्हिडिओ तर 2 मिनटं बघतात, आणि जर 8 मिनिटाचा व्हिडिओ असेल 1-1.5 मिनटं बघतात. तो म्हणून तुम्ही असं आहे की शिकत नाही, डायरेक्ट तुम्ही फक्त डाटा घेण्यासाठी येता, म्हणजे फाईल वगैरे तुम्हाला पाहिजे असते. ओके, त्यासाठी नका येऊ भावांनो, लक्षात ठेवा. ज्यांना शिकायचं त्यांनीच आपल्या चॅनलवरती कंटिन्यू राहा भावांनो. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हे बॅकग्राऊंड झाले आहे. सांगितलं बॅकग्राऊंड काय केलं आपण मर्ज करतो बरेच सारे. तुम्हाला सेपरेट पाहिजे असेल व्हिडिओ तर नक्की कमेंट करा, बॅकग्राऊंडवरती व्हिडिओ घेऊन ये. मी पूर्ण एक ते जवळजवळ अर्धा ते एक तासाच्या आतमध्ये भावांनो टाईम जाऊ शकतो बॅकग्राऊंड बनवण्यावरती, पण तुम्हाला मी पूर्ण एक्सप्लेनमध्ये सांगून देईन, नक्की कमेंट करा. ओके, पहिला पासवर्ड आहे भावांनो 47 47. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हे असणार आहे बॅकग्राऊंड. बॅकग्राऊंडच्या नंतर इथे आपण ऑन करूया. बॅकग्राऊंड ऑन केल्याच्या नंतर पुढे यायचं आहे. हे काय असणार भावांनो, एक बघू शकता तुम्हाला त्याला लॉक मारूया जेणेकरून आपल्याला मुवमेंटसाठी म्हणजे प्रॉब्लेम करणार नाही. ओके, त्याच्यानंतर ही दिसत असेल तुम्हाला गाडीची आपण काय केलेलं आहे, एक PNG घेतलेली आहे, म्हणजे एक JPG घेतलेली आहे, त्याला आपण काय केलं हे मारलेलं. त्याच्यानंतर इथं तुम्हाला दिसत असेल संसद भवनची PNG, त्याला आपण काय केलं आहे सॉफ्ट लाईट, इथं बघू शकता तुम्हाला दिसत असेल. ओके, तर आपण काय केलं आहे सॉफ्ट लाईट हा इफेक्ट प्रोव्हाइड केलेला आहे, जेणेकरून जे आपलं क्रिएटिव्ह डिझाईन आहे ते इथे दिसणार आहे म्हणून. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता तुम्हाला काय दिसते भावांनो, इथे बघू शकता आपला महाराष्ट्र जो नकाशा तुम्हाला दिसत असेल, मॅप कलर डोंगल नॉर्मल करूया, बघू शकता तुम्हाला इथे दिसतोय. ओके, महाराष्ट्र राज्याचा तुम्हाला, त्याला आपण काय करणार आहे इथे भारताचा आहे सॉरी, तो आपण महाराष्ट्राच्या याच्यामध्ये ॲड करणार आहे. ओके, त्याला आपण काय करणार आहे, जो इफेक्ट आहे इथे लायनर म्हणून एक इफेक्ट आहे. ओके, ते दिसत असेल तुम्हाला, ते इथे बघू शकता कलर डोंगर हा एक इफेक्ट आपण याला प्रोव्हाइड केलेला आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता आता आपण काय करणार आहे, सर्व सेट केलेलं आहे भावांनो फुल टू एडिटेबल. तुम्ही ह्याचं बॅकग्राऊंड घेऊन तुम्ही बर्थडे बॅनर डिझाईनसाठी पण यूज करू शकता. जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला तर तुम्हाला समजेल. ओके, नाहीतर मग ते तुमच्यावरती आहे, तुम्ही बघा काय करा ते तुमच्यावरती आहे, पण जर शिकायचं असेल तर पूर्ण बघा. ओके, स्किप करून बघू नका. ते इथे दिसत असेल ह्याचं लॉक करूया. त्याच्यानंतर पुढे देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला माहीत असेल मुख्यमंत्री. ओके, ते काय असणार आहेत भावना, यांचं आपण काय केलेलं आहे PNG add केलेलं आहे. ओके, म्हणून असं नका समजू की ह्याला राजकारणामध्ये घेऊ नका, लक्षात ठेवा आपल्याला ऑर्डर आल्यानुसार आपण डिझाईन केलेलं आहे भावना. ओके, तेच मी तुमच्यासाठी प्रोव्हाइड करतोय. ओके, त्याच्यासाठी कोणी पण ह्याला पॉलिटिकलमध्ये आणू नका. ओके, कारण की आमच्यासाठी सर्व डिझाईन सारखे असतात भावना. ओके, त्याच्यानंतर पुढे हे काय असणार भावना, लेन्स घेतलेले आहे, हे लेन्स इथे लावलेले आहे, जी कधी लावलेली असेल भावना तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर जो दुसरा इमेज येईल ते बॅकग्राऊंडला जो म्हणजे इमेज असेल त्याच्यावरती जो इमेज आहे इथे बघू शकता, याला आपण काय केलेलं आहे क्रॉप केलेलं आहे. ओके, क्रॉप बघू शकता तुम्हाला पूर्ण एकदम HD image पाहिजे असेल ते पण तुम्हाला भेटून जातील. सिम्पल हा जो व्हाईट कलरचा डब्बा आहे त्याच्यावरती क्लिक करायचं, डिलीट मारा, बघू शकता तुमच्यासमोर जो PNG फॉर्मॅटमध्ये इमेज आहे तो तुम्हाला भेटून जाईल. ओके, कंट्रोल झेड मारल्याच्या नंतर काय होणार आहे, आहे त्या म्हणजे आहे त्या जागेवरती येणार आहे स्टार्टिंगला. त्याच्यानंतर पुढे आपण एक ब्रश घेतलेला आहे, तुम्हाला दिसत असेल ब्रशची आपण काय केले PNG घेतलेली आहे जे आहे रेड कलरमध्ये. त्याला नॉर्मल आपण काहीच नाही, म्हणजे नो ओव्हरले इफेक्ट. लक्षात ठेवा, कडक डिझाईन बनवण्यासाठी ओव्हरलेचा इफेक्ट मी वापरत असतो, जे सांगतोय तुम्हाला मी व्हिडिओमध्ये, तरी पण तुम्ही बघत नाही, त्याला मी काय करू आता. ओके, त्याच्यानंतर हे झालेलं ओव्हरले. त्याच्यानंतर पुढे बघू शकता आता काय असणार आहे, आता अजून एक फोटो ॲड केलेला आहे. असे आपण टोटल 3 कमीत कमी सांगून देतो तुम्हाला भावांनो, जर बर्थडे बॅनर डिझाईन असेल, कोणतीही पॉलिटिकल वगैरे डिझाईन असेल, कमीत कमी 3 ते 4, हे 4 किंवा 3 एवढेच फोटो यूज करा. जास्त फोटो जर यूज केले तर त्यामध्ये टेक्स्ट कमी करा, लक्षात ठेवा. ओके, जर टेक्स्ट जास्त असेल तर फोटो कमी करायचे आणि जर फोटो जास्त असेल तर टेक्स्ट कमी करायचे. कंटेंट जो आहे तो तुम्ही सांगून द्यायचा आहे तुमच्या कस्टमरला, तेव्हा तुम्हाला full to editable creative banner तुम्ही बनवू शकता. ओके, थोडेसेच फोटो घ्यायचे, थोडासा कंटेंट घ्यायचा म्हणजे मॅटर, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढे हे झालेलं हे आहे स्टँडिंग फोटो तुम्हाला दिसत असेल. ओके, मुवमेंटमधला त्याला आपण काय करणार आहे, आता शॅडो देणार आहे. ओके, कुठे शॅडो देणार आहे ते खाली बघू शकता, लेफ्ट साईड म्हणजे पायाजवळ, जे की म्हणजे जसे की उभे आहेत. ओके, त्या पद्धतीने आपण शॅडो. त्याच्यानंतर इथे बघू शकता एक लेन्स आहे, ते मला माहीत असेल मी प्रत्येक बॅनर डिझाईनमध्ये लेन्सचा वापर करत असतो. ओके, तर भावांनो दुसरा पासवर्ड आहे भावांनो 3232. ओके, त्याच्यानंतर पुढे याच्यानंतर इथे शॅडो सांगितलं भावांनो, लेन्सचा वापर आपण कुठे केलेला आहे, त्याच्यावरती लॉक मारा. काढल्याच्या नंतर इथे बघू शकता त्यांच्या बॅकग्राऊंडला आपण त्यांच्या बॅकग्राऊंडला आपण जे काय लेन्स यूज केलेले आहे. ओके, आता रात्रीचे बघू शकता तुम्हाला किती वाजलेले आहेत, 12:47. ओके, तुमच्यासाठी व्हिडिओ मी क्रिएट करत असतो भावांनो. ओके, तेव्हा जाऊन तुम्हाला रोज सकाळी 9 वाजता किंवा 10 या टायमिंगला व्हिडिओ येतोय भावांनो. ओके, त्यासाठी नक्कीच आमच्या मेहनतीला भावांनो पूर्ण सपोर्ट करा. ओके, आणि व्हिडिओ पूर्ण बघा. त्याच्यानंतर हे झालं पूर्ण. पुढे ही लेन्स आहे, त्याच्यानंतर शॅडो खाली बघू शकता लेगला दिलेले आहे, प्लस त्याच्या बॅकग्राऊंडला पण शॅडो आता आपण इथे प्रोव्हाइड केलेले आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, याला काय करूया आपण, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, 30 केलेली आहे आपण याची जी काही रेझोल्युशन आहे ती. ओके, इथे बघू शकता ऑपोजिटी जी 30 आहे तिला तुम्ही 40 वगैरे करू शकता. बघा 40 वगैरे झालेली आहे. 3D shadow मारलेली आहे. जर 3D shadow नसेल माहीत तर भाऊ यूट्यूबवरती जायचं आहे, राहुल शिंगाडे म्हणून ग्राफिक डिझायनर तुम्हाला चॅनल भेटून जाईल. त्यांच्या चॅनलवरती जे काही सर्व याचे फोटोशॉपबद्दल टिप्स आहेत ते तुम्हाला तिथं पाहायला भेटेल. ओके, 3D शॅडोचा मॅक्स जे काय असेल ते पण त्यांनी तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे फ्रीमध्ये. व्हिडिओ बघा आणि घेऊन टाका. ओके, त्याच्यानंतर पुढे हे झालेलं आहे सर्व एवढं. ओके, हा जो शॅडो आहे तो शॅडो आहे आपला टेक्स्ट. आता आपण सुरुवात करणार टेक्स्टला. आपण फोटो ॲड करतो, त्याच्यात पहिलं बॅकग्राऊंड, बॅकग्राऊंडच्या नंतर फोटो ॲड करतो, फोटो ॲड केल्याच्यानंतर टेक्स्टला, टेक्स्टला ॲड केल्याच्यानंतर मग शेवटपर्यंत आपण जातो लोगो वगैरे डिझाईनमध्ये. ओके, जास्त व्हिडिओ मोठा करायचा नाही आपल्याला, इथे बघू शकता. ओके, हे जे नाव आहे तुम्हाला दिसतंय, नावानं बघू शकता किती सारे इफेक्ट मारले आहेत. ब्लेंडिंग आहे, स्ट्रोक आहे, इंटर शॅडो, इंटर ग्लो, सॅटिन प्लस इथे बघू शकता, आणि ग्रेडियंट ओव्हरले. ग्रेडियंट ओव्हरले म्हणजे की एक ग्रेडियंट कलर असतो, दोन कलरचा मिक्सिंग. ओके, हा इफेक्ट मारून त्याला स्ट्रोक आपण तुम्हाला दिसत असेल बॅकग्राऊंडला जे की आहे बघू शकता, म्हणजे बॉर्डर, स्ट्रोक म्हणजे बॉर्डर आहे, लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर पुढे इथे खाली बघू शकता, यांची महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. ओके, हे आपण लिहिले तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, त्याच्यानंतर पुढे हे काय करणार आहे आता इथे बघू शकता शायरी, तुम्हाला शायरी वगैरे दिसून येईल, सेम जे काही तुम्हाला दिसत असेल. ओके, इथे बघू शकता हॅशटॅग तुम्हाला झूम करून दाखवतो जर नसेल दिसत तर. ओके, कंट्रोल प्लस दाबल्याच्या नंतर तुम्हाला झूम होऊन जाईल. इथे बघू शकता राजकारणातील master mind CM hashtag CM Devendra Fadnavis तुम्हाला जे काही दिसते आपण टायपिंग केलेलं आहे. हे सिम्पल फॉन्ट आहे भावांनो, देवनागरी फॉन्ट. तुम्ही आता म्हणाल हा कोणता फॉन्ट वापरला आहे, हा फॉन्ट आहे सिम्पल फॉन्ट मराठी देवनागरी फॉन्ट. तुम्हाला गुगलला इनपुट गुगल फॉन्ट म्हणून भेटून जाईल, जर सर्च केला तर तुम्ही भेटून जाईल. सिम्पल एक फॉन्ट आपण यूज केलेला आहे पूर्ण डिझाईनमध्ये, बघू शकता पूर्ण क्रिएटिव्ह डिझाईन एका फॉन्टने क्रिएट झालेलं आहे. त्याच्यानंतर इथे वरती बघू शकता आपण काय केलेलं आहे, कंट्रोल हे फ्लॅग इथे यूज केले आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, त्या फ्लॅगची PNG पण तुम्ही बघू शकता कुठून डाउनलोड केलेली आहे त्याचं स्टोरेज तुम्हाला नाव वगैरे दिसून येईल. ओके, आपले जे लोगो असणार आहेत तो आपण लोगो इथे कोणते कोणते प्रोव्हाइड केलेले आहेत तो पण तुम्हाला इथे दिसून येईल. ओके, इथे फ्लावर वगैरे तुम्हाला दिसते. त्याच्यानंतर आपला जो एक लोगो आहे अजून, ओके, सिनेमॅटिकसाठी आपण यूज करत असतो. ओके, तर भावांनो तिसरा पासवर्ड आहे भावांनो, कडकमध्ये सांगतोय भावांनो तुमच्यासाठी. ओके, 22 22. ओके, त्याच्यानंतर इथे खाली यायचं आहे, खाली आता एक ऑप्शन आहे. ओके ओके, तर इथे बघू शकता हे काय असणार एक शॅडो. तुम्ही आता बघितलं असेल याला आता आपण ऑन केल्याच्या नंतर किती फरक पडलेला आहे. हे आहे नॉर्मल बॅनर. ओके, जो बॅकग्राऊंड आहे एकदम म्हणजे नॉर्मली, त्याला थोडं आपण काय केलं खाली ब्रश मारून इथे बघू शकता कोणता ब्रश मारलेला आहे रेड कलरमध्ये. नॉर्मल आपला जो हा ब्रश असतो तुम्हाला माहिती असेल, इथे बघू शकता डिफॉल्टमध्ये कस्टम ब्रश तोच आपण इथे यूज केलेला आहे आणि त्याला सिम्पल मल्टिप्लाय केलेला आहे. ऑपोजिटी 77 ठेवलेलं आहे, तुम्ही कोणतेही पण ठेवू शकता. ओके, कोणता कलर प्रोव्हाइड केलेला आहे तो तुम्हाला इथे दिसून येईल. इथे बघू शकता कलर पॅलेटमध्ये. ओके, ते इथे बघू शकता पूर्ण बॅनर डिझाईन तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. ओके, चला सुरू करूया भावांनो. नेक्स्ट व्हिडिओसाठी भावांनो आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा. ओके, नक्कीच व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये पासवर्ड आहेत, तुम्हाला पूर्ण समजावून सांगितले आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्की कमेंट करून टाका भावांनो. ओके, चला भेटू भावांनो पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.